Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा शुक्रवार आणि सकाळचे वाजलेले आहेत 8:45 आणि पाऊस बघा असं ना सकाळपासून वातावरण. एक मिनटं, हे ना काढायचं अवघड, हे सगळं सरकायचं ना, जाळी घट्ट बसते. तर बघा 8:45 झालेले आहेत. माझा सगळा स्वयंपाक आज सकाळी लवकर 6:30लाच झालेला आहे, कारण का ह्यांना जायचं होतं गावाला. तर इकडे बसले सासूबाई आमच्या नाश्ता करतात. काय खाताय? काय खाताय? कुस्करा. <laughs> बघा सासूबाईंना नाश्ता दिलाय, लवकर नाही दिला. मी म्हटलं नको आज 8:45ला देऊया, कारण का काय होतं लवकर दिलं तर पुन्हा लवकर त्यांना भूक लागते आणि लवकर जेवायला बसतात. तर हां, तुम्हीच तुम्हालाच दाखवलं मी. <laughs> सासूबाई विचारतात कोण आहे. तर आज बघा सकाळी मी भाजी, हिरवे मूग आहेत ना, ते हिरवे मुगाची भाजी केली सकाळी ह्यांच्या टिफिनला, आम्हाला पण. हे बघा बऱ्यापैकी सगळी कामं आवरलीत माझी. आता फक्त ना कपड्यांच्या, हे बघा 2-3 कपड्यांच्या घड्या घालतीये आणि कपाटात ठेवून टाकते. आणि फक्त आता किचन ओट्यावरचं आवरायचं. आता सासूबाईंना नाश्ता दिलाय तर मग ते सगळं आवरते. आज सासूबाईंचं सांभाळणारे मावशीबाई येणार नव्हत्या, पण त्यांचा फोन आला रात्री 10 वाजता की येते म्हणून. त्यांना जायचं होतं दवाखान्यात, तर दवाखान्याचं कॅन्सल होऊन ते सोमवारी जाणार आहेत. तर बघा आता आज ते येणार आहेत आणि हे गेले नेमकं आज गावाला गेलेले आहेत. कसं सासूबाईंसोबत कोणतरी कोण पाहिजे, काही बडबड करतात ते आता या वयामानानुसार नाही का. तरी एवढ्यात ना, तरी पण बघा आता एवढ्यात ना शांत झालेले आहेत. मधनं डोकं फिरलं की चालू करतात, त्यांचं डोकं फिरलं की चालू करतात त्या. हे बघा बेड आवरलं आहे सगळं, पोर्चमध्ये पाणी टाकलं आहे, सगळं आवरावरी झालेली आहे माझी. आता हे इस्त्रीचे कपडे ह्यांनी ठेवलेले आहेत, तर ते मावशींना सांगते ना.
विधानभवनाच्या कामकाजावर सुद्धा पडलेला आहे. विधानभवनामध्ये सुरक्षा अलर्ट मोडवरती आहे आणि विधानभवनामध्ये
हे बघा इथं इस्त्रीचे कपडे आणि इकडचं पण सगळं साफसफाई झाली आहे, देवपूजा झाली. फक्त आता ओट्यावरचं आवरते आणि भांडी आवरते, झालंच आहे आता. 10-15 मिनिटाचं काम आहे. चला तर एवढं मी करते भांडी आवरायची कामं. मैत्रिणींनो कामं बघा किती, सकाळी उठल्यापासून हाताला आपल्या दम नसतो, भरा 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 आवरतो आणि ते शेवटपर्यंत संपतच नाही, कितीही करा. चला असं पटापटा आवरती इकडे.
मी मध्यंतरी गोड लोणचं घातलं तर हे बघा किती छान आता मुरायला लागले, चांगलं मुरते, छान झालेलं आहे. म्हणजे माझं मलाच <laughs> आश्चर्य वाटतं. <laughs> चला असं या दिवसात बघा चिलटे आणि माशा खूप होतात, गुईंग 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 चालू होतं, त्याच्यामुळे सगळं झाकून ठेवावं लागतं, काहीही उघडं ठेवू शकत नाही. उघडं ठेवले सगळं जिथल्या तिथं करावं लागतं. हे बघा 9:30 वाजलेत सकाळचे आणि मी आता रसिकाकडे चालले. सासूबाईंना नाश्ता, गोळ्या, बीपीची गोळी देऊन सगळं करून निघाले आता मी रसिकाकडे. लिफ्ट खाली चला, कारण का घरचं आवरून त्यांचं आवरून, कारण का ते सांडलेले असतात. सासूबाई सगळं खरकट नाश्ता केल्याचं सांडतात खाली. चला आज विरांश स्कूलला जाणार नव्हता, विरांशकडे आता आली आहे.
चिकटलं का? अरे तू कारण की ए त्याला ग्लासमध्ये पाणी दे बरं.
काय देऊ? बर,
थांब थांब, हात धुवायचा थांब थांब थांब, हात धुवायचा आहे.
तर बघा विरांश स्कूलला जाणार नव्हता. हो देते ना बाळा, पण मम्मा म्हणली स्कूलला 2 तास त्याला सोडूया. सर्दी झाली म्हणून सोडणार नव्हतो. हळू एका ठिकाणी बसून पाणी प्यायचं. आजी काय सांगितली तुला? पाणी पिताना खाली बसून पाणी प्यावं. खाली बस, खाली बस. बघा विरांशला रेडी करायचंय. हो टीथ येलो झालेत का तुझे? विरांशला आता स्कूलमध्ये पाठवायचं आहे, उशिरा का होईना, कारण का विरांश गेले की 2 तास तेवढंच मम्माला पण फ्री आणि विरांशला पण जरा बरं आहे, नाहीतर नाही त्याला सवय त्याची मोडती. विरांशला दे औषध दे,
देऊ का? देऊ औषध?
सर्दीचं औषध दे. आमचा विरांश बघा तयार झालाय. मम्मा औषध देते. हळू रे बाबू, बाबू किती रे, ए नको तसं चाफायचं फुल. चला आता घेऊन चाललो विरांशला स्कूलमध्ये कसं तरी. आणि किती वाजले बघा आता, 10:15 वाजलेत, 10:15 5, 10ची स्कूल आहे.
अरे वरती घे. राहतं सगळं त्याच्या चड्डीमध्ये माहिती का?
कुठे गेला
चिची केली की ती दीदी आहे ना, ती सांगतच नाही शिशी केलेली टीचरला, माहिती का?
तर मम्मा सांगते विरांशला पॉटी केल्याचं सांगायचं स्कूलमध्ये गेल्यावर.
मग सगळं इकडे लागतं, सगळी पॅन्ट खराब होती माहिती का?
आज विरांशने पॉटीच नाही केली सकाळी ना, त्याच्यामुळे सांगावं लागतं पोरांना.
मग म्हणून शी केली की सांगायचं टीचरला.
विरांश बाळा आमचा असं गाडीवर बसले की गाणं म्हणतो. कसं गाणं म्हणतो? लकडी की काठी, कसं म्हणतो? काठी पे घोडा, घोडे के दुम पे जो मारा हथौड़ा, दौडा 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 दुम उठा के दौडा. विरांशा सोडायला गेली रसिका आणि रसिका दप्तर घेऊन येत होती. <laughs> विरांश दप्तर घेऊन येत होती. आता आली बघा, हे बघा <laughs> दप्तर घेऊनच येत होती इकडे. तरी आज बरं आहे, ट्रॅफिक नाही इथं जाम. <laughs>
त्याच्या कसं शेतातलं असतं ना.
ह्या माणसाच्या ना. हा, इथं बघा छान छान सीताफळ पेरू आहे. अजून मोसंबी आहे, संत्री नाही आहे. मोसम
अगं पण त्याची सर्दी जरा आज एक दिवस थांबावं.
कशाला?
मुलांना सर्दी.
हे बघा, आता मी घरी चालली आहे.
लय बरं नाही अहो. त्या दोन्ही तिन्ही पुरीत आपल्या
अरे देवा, अहो सगळीकडे साथ चालू आहे नाही का?
त्यांना.
हां,
अगं काय लावलंय?
काय लागलं? हे बघा रसिकाला ना मी हे करते उत्तप्पा. आणि काय ठेवले बघा याच्यावर, चीज लई चीज. आणि चटणी नाही केली, सॉस सोबत देते तिला. आता लाईटच लावला नाही, बघा गेला. चला रसिकाला देते खायला, नाश्ता करायला. अरे काय खाली काय लागलं याच्यात? प्लास्टिकचा पेपर लागला. चीज उत्तप्पा. मला म्हणती रसिका काय देती मम्मी? म्हणलं काय नाही, उत्तप्पा दिलेला आहे. उत्तप्पा. आत्ता वाजले 11:45 आणि 11:45 वाजता मी रसिकाला नाश्ता देते. कारण का काय झालं आहे, विरांश स्कूलमध्ये सोडलं आणि आलो, विरांश स्कूलमध्ये सोडून आलो आणि मग आता नाश्ता मी घरी जाऊन आले नंतर म्हणून मग आता नाश्ता रसिकाला नाश्ता करते. आणि हे बघा आता कपडे वाळत टाकते. बघा आत्ता मावशीबाई ना झाडून पुसून गेल्या. हे पहा आता हे टाकते कार्पेट, ची पिल्लूची खेळायची चटई टाकते. आणि इकडं हे बघा दुसरा उत्तप्पा करून ठेवला आहे. अजून रसिकाने पहिलाच उत्तप्पा खाल्लेला नाही आहे. तिचा कॉल चाललेला आहे, तर रसिकाला देते. बघा इकडे चहा बनवले. किती उशिरा चहा, नाश्ता चहा उशिरा निवांत चाललंय. आता रसिकाला देते चहा, मी पण घेते. या सगळेजण तुम्ही पण चहा घ्यायला, चहा प्यायला. तर बघा आता पुन्हा लगेच विरांशी आणण्याची वेळ होऊन जाईल. विरांशला स्कूलमधनं आणायचं आहे. म्हणलं चला आता पहिला चहा घेऊया.
अगदी अर्धा अर्धा कप चहा घेणार आहे, जास्त घेणार नाही, अर्धा अर्धा कपच घेणार आहे. कप काढते. आता बघा विरांशला स्कूलमधनं आणायचा टायमिंग झालेला आहे, 12:45 वाजत आलेला आहे. चला आता थोड्या वेळाने रसिका आणि मी दोघी पण जातो स्कूलमधनं आणायला विरांशला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.